सर नमस्ते.
नमस्कार.
सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
माझं नाव यश ज्ञानेश्वर कोतवाल. प्लॉट नायगाव रोड, कोतवालमळा, सिन्नर इथं आहे.
सिन्नरमधला प्लॉट आहे.
हो.
आपण जो प्लॉट बघतोय सर, हा हा टोमॅटोचा प्लॉटची व्हरायटी कोणती आहे सर तुमची?
सर, 2048.
2048 व्हरायटी. आज किती दिवसाचा प्लॉट झाला आहे सर हा?
1.5 महिन्याचा झाला सर.
1.5 महिन्या म्हणजे 1.5 ते 45 ते 60 दिवसाचा प्लॉट झाला आहे.
हो सर.
हा प्लॉट जेव्हा तुम्ही लागवड केली तेव्हा तुम्ही भेसळ डोसमध्ये काय वापरलं होतं?
आम्ही भेसळमध्ये जय शिव टेक्नॉलॉजीचे सगळे प्रोडक्ट वापरले, भेसळ डोस त्यांचा वापरला आम्ही पहिले फर्स्ट टाइम पाया.
ओके. ओके. पाया म्हणजे मातीला जे मूलभूत गरज असते ते तुमची जयशिव टेक्नॉलॉजीने भरून काढली.
हो सर.
आज त्याचंच उदाहरण आपण बघू शकतोय. कुठे बघितलं तर तुमचं प्लॉट एकदम हिरवेगार, शेंडा चालू आहे आणि काळोखी प्लॉट आहे. आणि मेन म्हणलं तर तुमची सेटिंग आणि त्यालासुद्धा मदत झाली, कारण की तुमचा जो मेन पाया होता हा पाया तुम्ही एकदम मजबूत करून घेतला.
हो. हो सर.
आजही पण तुमचा कुठेही पण हे बघितलं, सेटिंग बघितली सर, सेटिंग दाखवा शेतकऱ्यांना. ही सेटिंग बघू शकतोय आपण, कुठे बघितली ते एकसारखी सेटिंग आहे. आणि मेन म्हणलं तर तुमचं स्टोरेज, पानामधलं स्टोरेज मजबूत आहे. आता हे तुमचं पान आहे, आपण हे पान बघूया. हे पान असं केलं असं केलं आहे तसंच झालंय.
हो.
त्याच्यानंतर तुम्हाला आपण सर पुढे पुन्हा बजबळकर टेक्नॉलॉजी प्रस्तुत समर्थ कन्सल्टन्सीचं पण आपण तुम्हाला मार्गदर्शन दिलेलं आहे.
हो सर.
तुम्हाला ते मार्गदर्शन कसं वाटलं?
ते मार्गदर्शन एक नंबर आम्हाला सगळे बघा ना, त्याचे रिझल्ट बघा ना, तुम्हीच बघा ना सर, किती भारी आले बघा.
म्हणजे रिझल्ट तुम्हाला
अजून काहीच ट्रबल नाही दिलं.
म्हणजे बजबळकर टेक्नॉलॉजी वापर. आणि मेन म्हणलं ना सर, हे तुम्ही बघू शकताय शेतकरी बांधवांनो की हे डायरेक्ट द्राक्षाचे घड लागल्यासारखेच, असं आपण आता बघितलं की डायरेक्ट द्राक्षाच्या घडासारखी सेटिंग झालेली आहे. आणि मेन म्हणलं सर, तुमचा काळोखी किंवा प्लॉटची जी कॅनपी आहे किंवा सेटिंग ती आपण बघू शकतोय, प्लॉटची जी काळोखी बघू शकतोय. आणि सर्व प्लॉट हा एकसारखा आहे तुमचा. जेवढा तुमचा 3 एकरचा प्लॉट आहे हा सर्व एकसारखा दिसतोय. कुठे बघा, कुठेही हे केलं तर एकसारखी सेटिंग आहे, एकसारखा प्लॉट आहे. आता हा माल बघू शकतोय तुम्ही, हा माल काय वाटतं सर तुम्हाला, जर तुम्ही जयशिव टेक्नॉलॉजी किंवा बजबळकर टेक्नॉलॉजी वापरली नसती तर तुमच्या प्लॉटमध्ये अशी सेटिंग असती का?
नसती झाली अशी सेटिंग
म्हणजे अशी सेटिंग पण नसती. आणि आज आपण पूर्ण सिन्नर तालुक्यात जर बघितलं, भरपूर प्लॉट आहे, नायट्रोजन एक्सेस झालेले आहे प्लॉटांचे. काही प्लॉट डायरेक्ट फुटवेच नाही आहे, काही प्लॉटला एकदम फुटवा कमी आहे, सगळं कमी आहे. काय वाटतं तुम्हाला?
सर, तुमची टेक्नॉलॉजी म्हणजे उदाहरण देतो, आम्ही लावल्यापासून लागवड तेव्हापासून 2 महिने पाऊस चालू आहे, तरी पण आमचा प्लॉट तुमच्या औषध तुमचं भेसळ डोस याच्यामुळे आमच्या प्लॉटला अजून काही ट्रबल आला नाही.
अजून काही ट्रबल.
एवढा पण पाऊस झाला 2 महिन्यापासून, आमचे शेजारचे बाहेरचे सगळे प्लॉट गेले, तर त्यांनी तुमची टेक्नॉलॉजी नव्हती वापरली, आम्ही तुमची टेक्नॉलॉजी वापरली, त्याच्यामुळे आज प्लॉट अजून सक्सेस आहे सर.
टेक्नॉलॉजी वापरली होती. सर, तुम्हाला जय शिव टेक्नॉलॉजीची माहिती कुठून आणि कशी भेटली?
आम्ही एक दिवस यूट्यूबवर बघत होतो सर्व, त्याच्यात तुमची टेक्नॉलॉजी आम्हाला दिसली. आम्ही तुमची पूर्ण व्हिडिओ बघितले त्याच्यावर पेजवर तुमच्या, तेव्हापासून आम्ही तुम्हाला फॉलो केलं,
हां, फॉलो केला आमच्या व्हिडिओ वगैरे बघून तुम्ही कॉल करून तुम्ही मटेरियल घेतलं.
तुम्हाला कॉल ते पण.
ओके. तुम्हाला समर्थ कन्सल्टन्सी म्हणजे जे आपली बजबळकर टेक्नॉलॉजी प्रस्तुत जी आहे टेक्नॉलॉजी आपण शेतकऱ्यांना सजेस्ट करतो शिमला मिरची याला त्याला, तुम्हाला समर्थ कन्सल्टन्सीबद्दल कसं माहिती झालं?
आम्हाला आमचे वडील आहे ना त्यांचेच, हां, त्यांचेच मित्र पांडुरंग काका डावरे, त्यांच्यातर्फे ते प्लॉट येऊन सगळं त्यांनी एकदा सगळं सांगितलं.
हां, तुमचे वडील. ओके. म्हणजे 100% तुम्हाला बजबळकर टेक्नॉलॉजीचा आणि जयशिव टेक्नॉलॉजीचं मार्गदर्शन पहिल्यापासून भेटलं आहे, म्हणून आज हा प्लॉट तुमच्या अशा पद्धतीत आहे.
हा, असं पद्धतीत राहिला एक नंबर त्यांचे रिझल्ट आहे. सगळ्यांनी त्याचा वापर करावा. मी माझा IS मध्ये सर्व शेतकऱ्या बांधवांना.
तुम्ही मागे एक सांगत होते की 2 महिने कंटिन्यू पाऊस असून तुमच्या फक्त तुम्ही कृषी भारतीचा बेसल डोस भरला होता आपला जयशिव टेक्नॉलॉजीचा खतांचा, त्याच्यावर किती दिवस तुमच्या ड्रिचिंग झाल्या नव्हत्या सर?
हां, आमच्या रिचिंग म्हणजे म्हणजे किती दिवस डायरेक्ट महिनाभर आम्ही काहीच केलं नाही, एक पाणी नाही, काहीच नाही, काहीच नाही,
म्हणजे पाणीसुद्धा नव्हतं.
काहीच नाही. ते खतावर काहीच. त्याच्यानंतर पाऊस उघडल्यानंतर ते ड्रिचिंग त्यावर आम्हाला काहीच गरज पडली नाही. ते बरं तुमचे खतं एवढे अपडेट झाले त्याच्यात, त्याच्यामुळे आमचा प्लॉट अजून पण सक्सेस, तेच तुम्हाला सांगतो. बाकीच्यांनी तुमची फॉलो नाही केली, सगळे प्लॉट जायले, एकमेव प्लॉट सक्सेस ठरला हा इथं.
हा प्लॉट सक्सेस आहे आणि तो दिसतो पण आहे सर आपल्याला. शेंडा पण चालू आहे, अजून फुलकळी पण चालू आहे, कुठे बघितलं आणि फुलकळी आहेच आहे, पण ती सेटिंगसुद्धा होती. आणि मेन म्हणलं तर फुलाचं जे संरक्षण आहे, जी आपण लव म्हणतो, ती पण भरपूर प्रमाणात आहे. जर समजा तुम्ही जयशिव टेक्नॉलॉजीचा बेसल डोस टाकला नसता किंवा दुसरा एखादा बेसल डोस टाकला असता, शेणखत जर टाकलं असतं, एवढ्या सगळ्या प्लॉटला शेणखत किती लागलं असतं तुम्हाला?
आम्हाला शेणखत कमीत कमी याला 4 ते 5 ट्रॅक्टर टाकले असते आम्ही.
म्हणजे एकरी 5 ट्रॅक्टर, 15 ट्रॅक्टर, किती पैसे लागले असते?
एक, हो, एक ट्रॅक्टर आता उदाहरणार्थ घ्या ना तुम्ही,
15 पाचे 75,000 रुपयाचं तुमचं हे झालं असतं.
झाला असतं.
आणि तुम्ही जयश्री टेक्नॉलॉजीचा बेसल डोस आणि ते वापरलाय, त्याच्यानंतर तुम्हाला खर्चाच्या बाजूमध्ये काय वाटतं? तुम्हाला खर्चाच्या बाजूचा फरक कसा वाटतो?
आम्हाला तुमचे खतं टाकले म्हणून दुसरे खतं काय टाकायची गरज नाही पडली, खर्च पण कमी झाला आमचा तुमचे खतं टाकले म्हणून.
आणि मेन म्हणजे कंटिन्यू 2 महिने आपल्याकडे पाऊस होता लागवडीपासून समजा, तर त्या 60 दिवसामध्ये तुमचे फवारे किती झाले होते?
आमचे फवारे ना कमीत कमी 5 ते 6 बस.
5 ते 6 फवारण्या झाल्यात.
हो.
शक्य वाटेल का कोणाला?
कोणालाच वाटू शकत नाही.
2 महिन्यात? अहो, एखादे शेतकरी मारायला येतील मला ऑफिसमध्ये की तुम्ही तुमच्या टेक्नॉलॉजीचा असा काय दम आहे का तुम्ही सांगता की 5 ते 6 फवारण्यांमध्ये हा प्लॉट झालाय.
हो सर, पाऊसच तेवढा. तुमचे रिझल्ट, मेन रिझल्ट काय झाला सर, भेसळ डोस टाकला ना तुमचा, भेसळ डोस टाकल्यामुळे वरती ट्रबल नाही आला ना जास्त आम्हाला पावसात पण, म्हणून आम्ही थोडं हे केलं.
हां. ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद.